अनंत कोटी म्हणजे अनंत म्हणजे किती त्याला हिशोब नाही, गणित नाही.
कोटी हां हां
अनंत कोटी लक्ष बी नव, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, हे ब्रह्मांड तयार केलेला शंकर आहे.
हां हां. शंकर आहे.
मनात श्रद्धा ठेवून देवाचं काम करायचं.
श्रद्धा.
आणि त्या एका म्हशीचं दूध म्हटलं बायकोला काढायचं नाही, खरं बिडी काढी हे काय चालत नाही.
हां.
दारूचं तरी आदमापुरात नाव नाही, मटनचं दुकान बंद झालं.
नाव नाही. ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
बर.
तिघंजण आम्ही पंढरपूरला गेलो सायकलीन. 2 दिवसात दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही सायकलीन पंढरपूरला गेलो. खरं सायकलीची देवाने सांगितले मिळवून खावा, घाम गाळा, तुम्हाला काही कमी पडणार नाही असं.
बरोबर आहे.
अजून मी 66 वय आहे, शेतात राबतोय.
सकाळी तुम्ही शेतातच गेला.
शेतात राबतोय. 3 म्हशी आहेत, 3 म्हशींचं 5 लिटर दूध मी देवाला दिलेलं म्हणत नाही.
हां हां हां.
खरं माझं पूर्ण घर शाकाहारी आहे.
हां हां.
40 वर्ष झाली माळ घालून, पूर्ण सगळं माळकरी घर आहे, माळ घालून.
अरे बापरे, 40 वर्ष झाले माळावर. हां.
देवांचं बी निशिम बघता. आता पुण्यतिथी आली हजर, भंडाऱ्यात हजर, येना घ्याय हजर, इथं बकरी आली देखभाल करायची, त्यांना भाकरी तुकडा दुपारचा बांधून द्यायचा. असं इथं 17 दिवस राहू द्यात, 15 दिवस राहू द्यात, माझं घर जवळ असल्यामुळं पुकारत्यात, सदा महाराज या आरतीला, सदा महाराज या जेवा वाढाय. आता मी पहिल्यांदा म्हटले ते मोठ्या आवाजात करण्यात मी म्हणतो हजाराच्या पट्टीनं माणसं जय घालतात.
हां.
कवा वेळ मिळाला आरतीला जातोय, म्हणजे असं खरं मनात श्रद्धा ठेवून देवाचं काम करायचं.
श्रद्धा.
आणि त्या एका म्हशीचं दूध म्हटलं बायकोला काढायचं नाही. कवा बी मनात पुजाऱ्यांची येईल सदा महाराजांचं दूध नाही. आता माझं निवदाला दूध एक वाटी 1 लिटर देताव, त्यांची किटली एवढी आहे भरून देताव.
हां.
खरं माझं दूध देवाच्या निवदाला जातं.
अरे बाबा,
याच्या पलीकडं मी काय सांगू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
देव पितोय माझं सकाळचं दूध.
हां हां हां. त्याच्यासारखं भाग्य काय,
भाग्य काय नाही. गाव घरात ढोरी यायला माहिती नाही, कुठली म्हस आजारी पडत नाही.
हां हां हां.
असं ते माहीत देवाला दूध नेतो मी म्हणून नाही, खरं एक स्वच्छ सगळा कारभार, कुणाच्या लबाडी बोलायचं नाही.
हां. स्वच्छ काम. अगदी.
एकांद्र्याचं भांडण लागलं तर बाबा म्हणायचं गप जावा की गा, कशाला लांबड लावलाय.
हां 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 हां.
तिथं बायकांची एकांद्र्याचं मला जर भांडण लागली म्हणजे तू घे माझं घे म्हणजे नाही त्या बायका मागणं तुला बाळूमामाने गिराक दिलं म्हणजे झालं ना, कशाला भांडा लागलाय, त्यांचं मिटवायचं आणि मोहरं जायचं एवढं असं.
हां हां. हां हां. मोहरा जायचं.
खरंच फार म्हणजे फार सुंदर माहिती सांगितला तुम्ही आणि पहिल्यापासून ऐकायलो मी.
होय होय होय,
अगदी म्हणजे अगदी मामांना तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी बघितला.
पूर्ण पूर्ण. मग तिथनं मोरं सारखी बकरी यायला लागली. प्रत्येक महिन्याच्या वर्षाच्या दिवाळा इथं बकरी आणायच लागतात पूजनला.
हां, हां.
लेंडी पूजन, मेंढी पूजन, असं मेंढी पूजन अधिक लेंडी पूजन दरवर्षी.
मेंढी पूजन, मेंढी पूजन येतं. हं, दरवर्षी.
मग ते जागा सर्वांनी, माझी पोरगी बी धार्मिक आहे, रांगोळी काढून हे करून हे तर आता 9 दिवस 7 दिवस भंडाऱ्यात मोड निरनिराळ्या निरनिराळ्या रांगोळी काढतात, हुबेहूब घोडं घोडं, हो बाळूमामा बाळूमामा असं.
हां, हां. हां. बरोबर. बरोबर आहे. हां.
मोराचं तर मोराचं 7 दिवसाचे 7 रांगोळ्या काढतात रांगोळ्या असं.
बरोबर, बरोबर.
मग इथं त्या दिवशीचा तो रातच घालवायची इथं त्या दिवाळीच्या पाडव्याची.
बरोबर आहे.
हे म्हणजे ते हार घालून रांगोळी काढून परत बकरी भुजवली की महाप्रसाद.
हं. बरोबर.
अरे थोटांड लबाड हे काय बोलायचं नाही, त्या देवाशी लबाड बोलायला आवडतच नाही.
हां. हां, हां. हां.
मी सुद्धा सांगतो, एखादा तंबाखू चंदा असतो त्या त्या बाहेरच्या आता आमुषा नसते का, त्या आमुषाला सुद्धा तंबाखू चंदा मारून तिथं हे चालत नाही बाबा.
हां. चालत नाही, चालत नाही. अगदी, अगदी.
हां, हे तर काय आत चालत नाही, तू बाहेर जा खा, त्या चाव्या त्या बाहेर त्याला चूळ भर मग आत ये.
अगदी. हां. हां. मग आते.
खरं बिडी काडी हे काय चालत नाही.
हां.
दारूचं तरी आदमापुरात नाव नाही, मटणचं दुकान बंद झालं हे देवांची सर्दीमुळं असं.
नाव नाही. हं. बरोबर आहे. हं.
मग ते असंच की मग तिथनं मोरं मग डोंगरात बकरी जायला लागली, बकरी
हं, हं. नाही तिथनं बरोबर त्यावेळचं मला सांगा. त्यावेळेचं आणि काय आठवतं का तुम्हाला? त्यावेळेला तुम्ही गेला होता. त्यावेळी तिथलं आणि काय आठवतं काय तुम्हाला? म्हणजे हां, मिरवणूक मिरवणूक मला सांगा मिरवणुकीत बरं सवाष्णीचं सांगा काय सांगा ते?
मिरवणुकीतलं. मग ते सवाशणी सवाशणी ह्या दारात देव आता गाडी उभा गेली, गाडी हाकायला मोहरं गाडीवान नाही, बैलांच्या इसनी धरून मोहरं वाढायचं.
हां.
देव वाचल्याने देवाच्या मोहरं गाडीवान काय करायचा असं.
हां, हां, हां. बरं.
बैलांच्या इसनी सरकारांचीच बैल, शर्तीतली बैल होती.
हां. सरकारांचे बैल होते ते?
होय होय, सरकारांची गाडी दुसऱ्यांची होती, त्यांची जुनी गाडी नसल्यामुळं त्यांचा रथ पूर्वीचं सरकार राजघराण्यातलं रथ होतं.
हां. बरं. हां, हां. हां, हां, हां.
मग त्या बैल एका बैलगाडीची ते बी बैलांचं पुण्य मानायचं, गाडी देणाऱ्यांचं बी त्या गाडीवांचं गाडी देणाऱ्याचं बी पुण्य मानायचं, त्याच्या गाडीत देव बसला हे असं आहे का नाही.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
मग असं ह्या दाराने गेली, मग ते लांबनच हळदी कुंकू ओवाळायचं पहिल्यांदा, त्या बैलांच्या पोहरा पाणी घालायचं.
हं, हं.
हजाराच्या पट्टीत बायका मोहरं जसा सोहळा आता असतोय भंडाऱ्यात त्याप्रमाणे हे करायचं. पहिल्यांदा पाणी घालायचं देवाला, हळद कुंकू लांबनच टाकायचं आणि आरती ओवाळायची, आशीर्वाद त्याच्याकडं घ्यायचा आणि भंडारा लावणारा माणूस ते संघच असं.
बरं. आणि
मग हां
हां, मग त्यावेळेला तुम्ही ते फोटो काढला होता. त्यावेळेला आता फोटो बघतोय, सरकारांच्या घरात सुद्धा तो फोटो आहे.
हां,
समाधीच्या वेळेला फोटो काढला होता.
नाही
त्या फोटोमध्ये तुम्ही आहे काय?
नाही, त्या माणसाच्या गर्दीतनं मला फोटोच निघाला नाही हो.
बरं, तुम्ही त्या फोटोत जर बघितलं, फोटो जर तुम्हाला दाखवला तर तुम्ही त्या फोटोतलं कोण कोण आहे ते ओळखू शकता काय?
म्हणला ओळखतो की, म्हणजे लक्ष्मण मोरे कसं, आदमापूरचं सरकार कसं.
ओळखताय? गावातली जी मुलं आहेत ती ओळखू शकताय कोण कोण मुलं आहेत ती? त्यावेळेला लहान लहान मुलंसुद्धा आहेत तिथं.
बर,
तिथं लहान लहान मुलांचा सुद्धा फोटो आहे. तुम्ही फोटो बघितलाय काय तो आधी?
ते फोटो बघाय नाही.
बघायला नाही.
नाही नाही, ते घोड्यांचा आणि सांगतो जरासं.
हं, हं,
देवा तुमचा एक फोटो काढूया.
हं,
अरे मी काय फोटो काढून घेणार नाही, तुम्ही काय फोटो काढणार?
हं,
घोड्यांच्या मनात असलं तर घोड्यांचा काढून घ्या.
हं, हं, हं.
आणि असं देव खुर्चीवर बसलेले होते, दोन अंगाला दोन घोडी येऊन उभा राहिले. आणि ते घोड्यांचा फोटो आहे बघा, देवमध्ये बसले.
बरोबर.
ते तरुण तरुण देव होते तेव्हा, तर त्यावेळेस मग म्हटलं आता घोड्यांच्याच मनात हाय काढा.
हं, हं, हं. त्यावेळेस आहे ते. हं. बैलं होती ती सरकारांच्या घरातली होती.
होय, बैलां सरकारांचीच की गाडी बाहेरची होती.
गाडी बाहेरची होती. गाडी बाहेरची होती.
आणि त्याच्यावरती माश्या ठेवला होता, लाकडी चौकोनी माश्या होती पहिलं, त्याच्यात खुर्ची ठेवली, म्हणजे सगळे देव सगळ्यांनी स्पष्ट दिसावं असं.
हं, हं, हं. बरं. हं, हं.
मग खुर्ची, हार बीर, देवासनी नवी कपडे,
हं,
कुंकवाचा तिलक, असं सगळं.
हं,
काय मूर्ती म्हणताय.
हं,
हां, संध्याकाळी 3 वाजता देवाने पाणी घातलेलं, डोसकं गरम, हात कोणीकडं हालत तिकडं हालायचं, डोसकं गरम.
हं, हं, हं,
माणसं तिथं म्हणजे मी ऐकलं आहे देवाचं डोसकं गरम आहे का? एका म्हाताऱ्यानं डोसक्यात देवाचे हात ठेवून बघितलं, देवाचं डोसकं बी गरम आहे का?
हं, हं.
नुसतं श्वासोश्वास बंद केला हो. संजीवन समाधी ज्ञानेश्वर माऊलीगत मागे ते हां,
अगदी, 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 अगदी. अगदी, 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 अगदी. म्हणून
संजीवन समाधी मी आत जाऊन बसतो नि ते निवृत्तीनाथाने तिथं शिळ ठेवली बाहेरच्या बाजूला.
हो, हो, हो.
इथं कोण ठेवायचं हो?
हां.
हां, कोणाला धाडस होईल का?
नाहीच.
नाही देवा, देव ते मागं सरकारला, आमच्या धाडस होणार नाही, तुम्ही आत.
मी मी एक सांगतो देवा तुम्हाला की मामांचा जो अवतार आहे,
होय,
तो साक्षात भगवंताचा म्हणजे साक्षात महादेवाचा अवतार.
शंकराचा
त्या महादेवाला आता मामांनी जे काय समाधी घेतली ते समाधी घेतल्याचं बहुतेक ते सोंगच असणार आहे. कारण ह्या देवाला जन्म नाही आणि मृत्यू नाही.
चंद्रसूर्य असं सर.
आदी आणि अंत नाही त्या देवाला.
होय, अनंत ब्रह्मा, अनंत कोटी, म्हणजे अनंत म्हणजे किती त्याला हिशोब नाही, गणित नाही.
ना आदी आहे ना कोटी. हां, हां, हां.
अनंत कोटी, लक्ष बी नव, अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
हां, हां, हां.
हे ब्रह्मांड तयार केलेला शंकर आहे, जन्म देणारा आहे ब्रह्मदेव आणि पालनपोषण करणारा विष्णू.
शंकर आहे. ब्रह्मदेव. विष्णू.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
हां.
मी आता साई मंदिर की जय म्हणतील, गजानन शेगाव जय म्हणतील, अक्कलकोट स्वामी समर्थ जय म्हणतील. मिन हे मिनच रचले.
हां.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू सच्चिदानंद सद्गुरू बाळूमामा महाराज की जय आरतीला म्हणतोय मी.
नायक. योगीराज. हां. अगदी अगदी.
आणि जय म्हणतात हजाराच्या पट्टीत माणसं जय म्हणतात असं.
हां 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 हां. बरोबर.
म्हणजे आता बघा आणि थोडक्यात सांगतो. रविवारी समाधी,
हं.
4 सप्टेंबर समाधी, 3 ऑक्टोबर सोमवार जन्म,
बरोबर.
एक सोमवारी जन्म, रविवारी समाधी. देवांचं कसं आहे बघा,
हां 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 हां.
3 ऑक्टोबर जन्म, 4 सप्टेंबर समाधी, 3 आणि 4.
जन्म. समाधी. 4.
भगवंताचं कसं आहे बघा, सोमवार आणि 3 आणि 4 हे माझ्या हे हृदयात बसले, कॅम्प्युटर झाले इथं, कॅम्प्युटर झाले असं.
रविवार आणि सोमवार. 3 आणि 4. 4. <laughs> <laughs> खरं आहे की 3 आणि 4 आणि रविवार आणि सोमवार.
रविवार आणि सोमवार, सोमवारी जन्म रविवारी समाधी,
हां.
सोमवारी जन्म रविवारी समाधी, 3 ऑक्टोबर जन्म 4 सप्टेंबर समाधी.
हां. हां हां हां.
संकष्टी श्रावण मनात आणि बाळूमामाचा अभिषेक अश्विन एकादशीला नोंद आहे.
अश्विन. हो हो.
जातात इथं पंचमकंबी सगळी अभिषेक घालून येतात असं.
अगदी जातात जातात. हो, अभिषेक तिकडे जातात.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.